पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा SN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
धुमाळी सुरू झालेली आहे. महायुती विरोधात महाविकास आघाडी पनवेलमध्ये लढत आहे. तर महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून उद्धव सेनेने देखील या ठिकाणी आपले उमेदवार उभे केलेले आहेत. तर एकूणच कसा प्रचार सुरू आहे आणि काय प्रतिसाद लाभतोय?
पनवेलची आत्ता झालेली अवस्था ह्या संदर्भामध्ये पनवेलचे नागरिक त्रस्त आहेत. आम्ही जिकडे प्रचाराला जातोय नागरिक नुसते समस्याचा पाढा वाचत आहेत. ना गेल्या 2 वर्ष झाले इलेक्शन लागलेलं नाही आहे, त्याच्यामुळे प्रशासक असताना काहीही कामं झालेली नाही आहेत. जिकडे तिकडे रस्ते खोदलेले आहेत आणि बनवलेले रस्ते परत बनवले जात आहेत आणि रस्ते बनवल्यानंतर समजतं की त्यांना गटाराच्या लाईन टाकले आहेत, मग परत त्यासाठी खोदलेले आहेत. हेच कामं चाललेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त काहीही पनवेलमध्ये असं त्यांनी सुशोभीकरण किंवा काही मार्ग ठेवलेले नाही आहेत.
एकूणच संपूर्ण प्रकार हा भ्रष्टाचाराचा आहे का, आपल्याला काय वाटतं?
आता याच्यामध्ये कसं होतंय, भ्रष्टाचार नसेल आणि असेल तर मग या 2 वर्षाच्या काळामध्ये काय प्रशासकांनी भ्रष्टाचार केलाय का? आणि याच्या अगोदर मग ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी रस्ते केले मग त्याच्यावरती प्रशासनाने काय कारवाई केली? म्हणजे जसे नागरिकांना दिसतंय तसं प्रशासनाचं लक्ष कुठे आहे टक्केवारीमध्ये?
पनवेलमध्ये काही ठिकाणी विकास कामं झाल्याचं सांगितलं जात आहे, तर काही ठिकाणी 10 कोटी रुपये खर्च करून बस थांबे बांधलेत. एका बस थांब्याचा खर्च तब्बल 28 लाख रुपये असल्याचं समोर आलंय. तर आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
पण महापालिकेच्या बसेस आहेत का? थांबे कोणासाठी? कॉन्ट्रॅक्टरसाठी? बसेसच नाही तुमच्या, तुम्ही थांबे कसले बांधताय?
आपण आणखी कोणते असे विकासाचे मुद्दे आहेत जे घेऊन शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडी असेल जे उमेदवार रिंगणात उतरले आहात?
आता कसं आहे, पनवेल मूलभूत ज्या गरजा आपण त्या देऊ शकत नाही. रस्ते, पाणी, गटारं, साफसफाई हे मूलभूत आपण देऊ शकणार नाही. विकास काय करणार आहोत आपण?
सत्ताधारी पक्ष जो आहे तो विकासाच्या कामात सपशेल अपयशी ठरला असं वाटतंय का आपल्याला?
नक्कीच, तो जर त्यांनी विकास केला असता तर मग इलेक्शन 2 वर्ष उशिरा पण नसते ना झाले.
आपली मुलगी देखील प्रभाग क्रमांक 14 मधून उमेदवार म्हणून रिंगणात उतरली आहे. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
एकदम चांगला प्रतिसाद येतोय. मुलगी माझी आता सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं आहे तिने MPSCची एक्झाम ती आता दिलेली आहे बी क्लासची. पण एक असं झालं की माझ्यामुळे तिलाही त्या राजकारणाची म्हणजे समाजसेवेची आवड निर्माण झाली, त्याच्यामुळे आपण ते भरलेलं आहे आणि चांगला लोकांचा प्रतिसाद आहे एक युवा नेतृत्व म्हणून. तो विचार ना
आर्या प्रदीप जाधव यांचे सूचक आणि अनुमोदक गायब झाल्याचं काही जण सांगत होते, यात कितपत तथ्य आहे?
प्रवीण. नाही, असं काही झालं नव्हतं. बाळाराम पाटील साहेबांना चुकीची माहिती दिली गेली होती, त्याच्यामुळे त्यांनी ते केलं. पण त्याच्यानंतर बाळाराम पाटील साहेबांनी हा विषय कधीच घेतला नाही. असं काहीच झालेलं नाही आहे. आमचे प्रतिस्पर्धी म्हणजे तिचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांचा मिस्टर माझे चांगले मित्र आहेत आणि आमची चांगली चांगली दोस्ती असल्यामुळे आम्ही एकमेकांच्या विरोधात उभे आहोत, उभे काम करतोय. परंतु असा कोणताही प्रकार त्यांच्याकडूनही झालेला नाही आहे, तर आम्ही असं काही क्लेम पण केलेलं नाही.
महाविकास आघाडीची निशाणी प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
तर याबद्दल काय सांगाल? तुम्ही सिटीवर लढताय काही ठिकाणी, काही ठिकाणी त्यांचं चिन्ह वेगळं आहे.
का बरोबर आहे, बरोबर आहे. काय होत आहे, आमच्या महाविकास आघाडीमध्ये 5-6 पक्ष असल्यामुळे वेगवेगळ्या निशाण्या येत आहेत, आम्हाला प्रचार करतानाही त्रास होतोय. त्याच्यामुळे माझ्या मुलीला तिकीट उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडूनच आहे, परंतु निशाणी तिकडे घेतली कारण ते आम्हाला प्रचाराला योग्य होत आहे, त्याच्यामुळे ती निशाणी घेतलेली आहे. बाकी उमेदवार हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातनीच दिलेला आहे, आर्या प्रवीण जाधव म्हणून.
मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना यावेळेला आवाहन करतोय की तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या मनाला स्मरून पनवेलचा विकास केलाय का, झालाय का हे बघून तुम्ही आम्हाला मतदान करा. याच्यापुढे आम्ही तुमची सगळी कामं किंवा पनवेलचा विकास, आम्ही आमची पनवेलची नाळ जोडलेली आहे, आम्ही पनवेलवासी आहोत, आम्ही आमच्या पनवेलचा योग्य पद्धतीने चांगला प्रकारे विकास करू, एवढंच मी मतदारांना सांगतोय. आणि त्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता प्रामाणिकपणे मतदान करावे.